पुढे जाऊ आपण. कुठल्या आयनामध्ये यावं, कुठल्या पक्षामध्ये यावं, कुठल्या महिन्यामध्ये यावं, कुठलं नक्षत्र असावं, कुठलं करण असावं, कुठला योग असावा, कुठला वार असावा, कुठली वेळ असावी आणि कशा पद्धतीने जावं, हे दोन्ही मार्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सांगितलंय. पण ज्या आठव्या अध्यायामध्ये हे सगळं सांगितलंय ना, त्याच आठव्या अध्यायामध्ये सहाव्या श्लोकामध्ये माऊली म्हणतायत, भगवंत म्हणतायत, यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमेवेंती कोणते सदा तद्भाव भावितः. तेवी जितीनी अवसरे जे आवडून जीवी उरे ते मरणाची मेरे फार हो लागे आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. बरं का, कुठल्या आयनामध्ये जावं, कुठल्या पक्षामध्ये जावं, कुठल्या वाराला जावं आणि कुठल्या तिथीला, नक्षत्राला, करणाला, योगाला कुठल्या जावं, हे आपल्या हातात आहे का? हाय आपल्या हातात काय? संसार करताना ज्या गोष्टींची आम्ही अपेक्षा करतोय त्या आम्हाला मिळत नाहीत, ज्या आमच्या हातात आहेत त्या आम्हाला मिळत नाहीत. हे तर आमच्या हातात नाहीये काय माऊली? पण मग या ठिकाणी जे सांगितलंय, मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्याच्यावर प्रेम करता, ज्याला माया लावता, ज्याच्याविषयी ममत्व अंतःकरणामध्ये निर्माण होत आहे, तेच जर तुम्हाला शेवटच्या वेळेला आठवत असेल आणि जे शेवटच्या वेळेला आठवतंय त्याला जर मरणोत्तर तुम्ही प्राप्त होत असाल तर अखंड स्मरावे मातेची तुवा, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. मग आम्ही काय केलं पाहिजे? अखंड भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, अखंड भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. आणि चारही युगामध्ये, ह्या कलयुगामध्ये सर्वात महत्वाचं, सर्वात साधं आणि सर्वात सोपं साधन जर कुठलं असेल तर भगवंताचं नामस्मरण. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मांतरीचं पाप नष्ट करण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारही साधियल्या. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता चारही मुक्ती प्राप्त करून देण्याचा अधिकार नामस्मरणामध्ये आहे. म्हणून हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्याने जिवंतपणे भगवंताला आपलं पिंडदान केलंय ना, ऐकताय ना, बाबांच्या दशक्रियांच्या निमित्त आहे म्हणून विषय घेतलाय. ज्यांनी जिवंतपणे देवाचं नामस्मरण केलंय ना, त्या मुखातून भगवंतालाच बघितलंय, भगवंताच ऐकलंय. आणि दुसरं सांगायचं म्हटल्यानंतर या परिसरातून जी दिंडी निघाली त्या दिंडीमध्ये काहीतरी 7-8 जण सुरुवातीला होते, त्यापैकी पहिले वारकरी बाबा, पहिले वारकरी बाबा अनेक वर्षे पायी दिंडी सोहळा आणि अनेक वर्षे पायी दिंडी केली. आणि मला तरी वाटतंय कुठलाच वर्ष असा त्यांचा राहिला नसेल की ते पंढरपूर क्षेत्री गेले नाहीत, आळंदी क्षेत्री गेले नाहीत.
कुठलीच वारी नसेल आणि कुठलाच वर्ष असं नसेल की त्यावेळेला ते गेले नाहीत, असं नाहीच. अहो, मी स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे, जिथे त्राण राहिला नाही, शक्ती राहिली नाही, एवढे चालले तर दम लागतो, तरी सुद्धा मला एकदा तरी पंढरपूरला नेऊन आणा. बरं का, मी स्वतः बघितलेली गोष्ट आहे ती, मी स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे. म्हणजे आता त्राणही राहिलेलं नाही, शक्ती राहिलेली नाही, थोडं जरी चालले तरी पण दम लागतो, चक्कर येते. अशाही अवस्थेत मला देवाचं दर्शन घ्यायचंय, मला पंढरपूरला नेऊन आणा, एवढी आवड पांडुरंग परमात्म्याविषयी का माहिती आहे का? बरं का, पैशाने बरेच देव श्रीमंत आहेत, मला कुठल्याच देवाची टीका करायची नाही किंवा कुठल्याच देवावर विषयी काही बोलायचं नाही, पण पैशाने श्रीमंत असणाऱ्या देवांच्या जवळ काय स्पर्श करायचा काय, जवळ पण जाऊ देत नाहीत, देतात का? पैशाने श्रीमंत असलेल्या देवाला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा त्यांचं चरण स्पर्श दर्शन घेता येते, त्यांच्या जवळ जाऊ देतात. माझा पांडुरंग परमात्मा एकच असा देव आहे, कळतंय ना, जो जातो ना तिथे विचारांची आणि गुणांची श्रीमंती घेऊन येतोय. खऱ्या अर्थानं चरण स्पर्श करून भगवंत पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेता येत आहे, दर्शन घेता येत आहे. ज्याला तो दर्शन होतोय ना, ज्याला चरण स्पर्श होतो ना, तो मनाने श्रीमंतच झाला जातो, तो विचाराने श्रीमंतच झाला जातो. आणि म्हणून ती पांडुरंग परमात्म्याची ओढ होती बाबांच्या अंतःकरणामध्ये, माऊलींची ओढ होती, माऊलींच्या दर्शनाची ओढ होती, पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाची ओढ होती बाबांच्या अंतःकरणामध्ये. आणि म्हणून आता मरणोत्तर काय झालं, जे आयुष्यात काहीच करत नाही ना त्यांच्यासाठी ते मार्ग ठीक आहेत, त्यांच्यासाठी ते दिवस ठीक आहेत, त्यांच्यासाठी नक्षत्र करण योग ठीक आहे. ज्यांनी जिवंतपणी देह अर्पण केलंय ना भगवंताला, मरणोत्तर देहाचं काय होईल याचा विचार ते करत नाहीत, त्यांना जीवनमुक्त म्हणतात. आणि मामा ह्या गीतेमध्येच भगवंताने त्याला स्थितप्रज्ञ म्हटलेलं आहे. स्थितप्रज्ञ अवस्था जी आहे ती अवस्था एकदा प्राप्त झाली ना तुम्हाला, मरणोत्तर देहाचं काय झालं, मग ते कुठे पडलं, कोणी कोळ्या कुत्र्याने खाल्लं की काय झालं, जिवंतपणी देहावर ज्याचं प्रेम नाही राहिलं, जिवंतपणी देहाच्या विषयी आसक्ती ज्याच्या अंतःकरणात राहिली नाही, मरणोत्तर देहाच्या देहाविषयी त्याच्याकडे काय भाग असेल, काय भाव असेल, काय आसक्ती असेल, नाहीच. आणि ती अंतरात्मा असताना आसक्ती ठेवायची नाहीये, बरं का. देव असतानाच मी देह आहे याच्यापासून थोडस बाजूला व्हायचंय आपल्याला, कारण मी देह आहे जोपर्यंत मी म्हणतोय ना आपण देह आहे तोपर्यंत ना, तोपर्यंत देहाला होणाऱ्या सगळ्या वेदना आपल्याला आहेत, देहाला होणारे सगळे रोग, त्याचं सुख दुःख सगळं आपल्याला आहे.
देहाकडे येणारे सगळे भाग, सगळे सगळे विषय विकार आपल्याला स्पर्श करत असतात आणि मग त्याच्यातून होणारे जे काही त्रास आहे, दुःख आहे, जो काही आहे ते सगळं आपल्याला प्राप्त होत असतंय. देहातीत विदेह स्थिती ज्या वेळेला माणसाला प्राप्त होते ना, अर्थात देहातीत ज्या वेळेला मनुष्य होतोय ना, त्यावेळेला यापैकी कुठलंच कार्य, कुठलाच विचार, कुठलाच विषय, कुठलीच वासना किंवा कुठल्याही प्रकारचा विचार त्याला स्पर्श करत नाही. मग एकरूपता त्या ठिकाणी प्राप्त होत असते, तदाकार वृत्ती प्राप्त होत असते, तदाकार वृत्ती प्राप्त होत असते. बरं का? ज्याप्रमाणे एकदा मिठाला स्पर्श झाला पाण्याचा की त्याचं रूपांतर पाण्यामध्ये होत आहे. बरं का? का सरिता गंगेशी मिळाली मिळणे मागे एकच झाली, मग जरी ती वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. अनेक प्रकारच्या नद्या जाऊन त्या सागराला मिळतात, पण सागराला मिळालेल्या नद्या आम्ही वेगळ्या करू शकत नाही, कारण त्या नद्यांचं अस्तित्वच वेगळं राहत नाही ना. ओळखू शकतो आपण नद्या, सागराला मिळालेल्या नद्या ओळखू शकतो आपण, त्यांचं वेगळं अस्तित्वच उरत नाही. तसं आम्ही ज्या वेळेला परमार्थ करता करता, भक्ती करता करता, देवाचं नामस्मरण, देवाचं नामचिंतन करता करता ज्या वेळेला त्याच्या स्वरूपाला प्राप्त होतोय ना, त्यावेळेला आमचं वेगळं रूप उरत नाही, आमचं वेगळं अस्तित्व उरत नाही त्यावेळेला. म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. बरं का? मग अखंड भगवंताचं नामस्मरण जर आमच्याकडून घडत असेल, खाता बसता उठता बोलता चालता अखंड जर नामस्मरण घडत असेल, बरं का, तर तो कोणत्या वेळेला गेला, कोणत्या दिवशी गेला, कशा पद्धतीने गेला हे महत्वाचं नाही. भगवंताचं नामचिंतन करता करता त्यांनी या जगाचा निरोप घेतला ना, हे महत्वाचं असतंय, हे महत्वाचं असतंय. आता पुराणामध्ये अनेक प्रकार सांगितलेले आहेत. क्रियाकर्म जे काही आपण करतोय त्याचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत आणि त्याच्याविषयी पण अनेक ठिकाणी काय असतंय, भिन्नता असते नाही का माऊली. चार गाव सोडून तुम्ही गेलात ना तर मैतापासून, म्हणजे घरून जिथून आपण मैत काढतो तिथून तर स्मशानात नेईपर्यंत आणि स्मशानातल्या ज्या विधी असतात त्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळेपणा पाहायला मिळतो आपल्याला, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळेपणा पाहायला मिळतो. उद्या होणारे उत्तर कार्य प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आपल्याला, बरं का. आणि ते कसं असतंय, कुठे ना कुठे कोणी ना कोणी कुठल्या पुराणात का शास्त्रामध्ये वाचलेलं असतंय, वाचलेलं असतंय. मग ज्याचा जसा अभ्यास असेल त्या पद्धतीने तो वर्णन करत असतो, त्या पद्धतीने तो सांगत असतो, त्या पद्धतीने तो तिथे ती क्रिया करण्याचा प्रयत्न करत असतो, बरं का. आणि मग म्हणून खऱ्या अर्थानं हे सगळं जे आहे ना त्याच्यामध्ये कोण अडकतंय किंवा त्याच्यामध्ये कोण विचार करतोय, कशा पद्धतीने झालं पाहिजे, अशाच पद्धतीने झालं पाहिजे का, ते त्याच पद्धतीने झालं पाहिजे का. मरणोत्तरच्या नंतरच्या क्रिया आहेत त्या नंतरचा विचार आहे तो, बरं का.
अंतरात्मा गेल्यानंतर डोळ्यांचं काय झालं, हाताचं काय झालं, पायाचं काय झालं, देहाचं काय झालं, याचं काय विषय, याचा विषय काय, याचा विचार काय? तो देव असताना, तो अंतरात्मा असताना डोळ्याने काय केलं, हाताने काय केलं, पायाने काय केलं, सगळ्या इंद्रियांनी काय केलं, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबांचा जर आपण अभ्यास केला, माऊलींचा जर अभ्यास केला, शांतिब्रह्मनाथ महाराजांचा, संत शिरोमणी गोरोबा काकांचा जर आपण अभ्यास केला, तर मरणोत्तर ज्या काही क्रिया आहेत त्याला त्यांनी विशेष विशेष महत्व दिलेलं नाही. एकदा अंतरात्मा गेल्यानंतर आमच्या देहाचं काय होईल याला विशेष महत्व दिलं नाही त्यांनी. तो देव असताना आमचं आद्य कर्तव्य काय आहे ना, त्या पद्धतीने त्यांनी जगण्याचा वागण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने त्यांनी कार्य करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आम्हालाही काय करायचंय माहितीये का, तो परमार्थ, ती भक्ती, ते देवकार्य आमच्याकडूनही घडावं असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी आम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने चालायचंय, त्याच पद्धतीने वागायचंय, त्याच पद्धतीने जगायचंय. मग ते सहज नाही प्राप्त होणार ना, सहज नाही प्राप्त होणार. कृता, त्रेता, द्वापार आणि कली ही चार युग आहेत की नाही, या चार युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची साधना आहे, वेगवेगळ्या प्रकारचं क्रिया आहे चार युगामध्ये. आम्ही पुराणामध्ये, शास्त्रामध्ये जे वाचतोय किंवा आधी करून द्वापारामध्ये जे आहे, त्रेतामध्ये जे आहे, त्याचा अभ्यास करून आज आम्ही कलियुगामध्ये वागण्याचा, तसा जगण्याचा प्रयत्न करतोय. शक्य आहे का? शक्य आहे का तसं? हजारो वर्ष तपश्चर्या केलेले ऋषीमुनी आम्हाला त्यावेळेचे अनुभवायला मिळतात, वाचायला मिळतात. हजारो वर्ष. आज आपल्याला आयुष्य किती आहे? शास्त्रात 100 वर्ष दिलंय, किती मिळतंय आपल्याला? उद्याचा उगवणारा सूर्य आपण पाहू याची पण गॅरंटी नाही आहे. आहे का? नाही आहे. मग जे आहे आमच्या हातात आज आलेलं तेवढं आयुष्य आमचं आहे, तेवढी वेळ आमची, आणि तेवढ्या वेळामध्ये आम्हाला सार्थक करायचंय आमच्या जीवनाचं, तेवढ्या वेळामध्ये आम्हाला सुटायचंय, तेवढ्या वेळामध्ये आम्हाला मोकळं व्हायचंय. मग ज्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली त्यांचा अभ्यास करून चालेल का? म्हणून तर माऊली म्हणतात ना, योग याग विधी येणे नोहे सिद्धी. मग त्याच्याने आज कलियुगामध्ये काय होईल तर उपाधी निर्माण होईल, उपाधी निर्माण होईल. आणि केवळ उपाधीसाठी जर आम्ही करत असू तर संसारिक माणसामध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय? मग उपाधीसाठी जर आम्ही करत असू तर जे संसारात जे कार्य करतात ते कशासाठी करतात? राजकारणामध्ये जी माणसं कार्य करतात ते कशासाठी करतात? आणि तेवढ्यासाठीच ती उपाधी आम्हाला प्राप्त व्हावी, कोणीतरी मोठं म्हणावं, सलोकता प्राप्त व्हावी जर म्हणून जर आम्ही परमार्थ किंवा भक्ती करत असू तर मग त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय?
म्हणून आज या कलियुगामध्ये आम्ही कसं वागावं, कसं जगावं ना, हे अचूक ज्ञान या ठिकाणी माऊलींनी दिलेलं आहे, माऊलींनी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने आमचं जगणं वागणं असावं. आता बघा, सत्ययुगाचा जर आपण विचार केला तर त्यावेळेला नावच त्या युगाचं सत्ययुग होतं, म्हणजे पूर्णपणे सत्यकर्म, कृतायुग त्याला म्हटलेलं आहे, सत्ययुग म्हटलेलं आहे. काहीतरी 17,28,000 वर्ष आयुष्य होतं त्याचं, सत्ययुगाचं 17,28,000 वर्ष आयुष्य सत्ययुगाला. आणि त्यावेळेला ध्यानाला महत्व होतं, साधना जी आहे ना ती ध्यानाला महत्व होतं त्यावेळेला. त्रेतायुगामध्ये काय झालं, 25% पाप आलं ना, 25% पाप आल्यामुळे मग काय झालं माहितीये का, त्या ठिकाणी त्याचं आयुष्यही कमी करण्यात आलं 25%, काहीतरी 12,96,000 वर्ष त्रेतायुगाचं आहे. आणि त्यावेळेला आता जे आपण करतो ना होम हवन यज्ञ याग, त्यावेळेला ती साधना होती, ती साधना होती. द्वापार युगामध्ये काय झालं, 50% पाप आणि 50% पुण्य झाल्यामुळे त्या ठिकाणी डायरेक्ट 50% त्याचं आयुष्य कमी केलं, अर्थात 8,64,000 वर्ष आयुष्य द्वापार युगाचं. कर्मकांडाला महत्व होतं द्वापार युगामध्ये, ऐकताय ना, कर्मकांडाला महत्व होतं द्वापार युगामध्ये. आज कलियुगामध्ये जर पाहायला गेलं तर कलियुगाची राहटीच अशी आहे, कलियुगाचं वर्तणूकच असं आहे की आत्ताच्या आत्ता जरी काही वृद्ध माणसांनी आत्ताच्या मुलांकडे जर बघितलं तर त्यांना पश्चाताप होतो, कुठे चाललंय हा जग, काय चाललंय, कसं घडतंय, काय घडतंय. म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधी असा विचारही केला नव्हता ना, ती कर्म ते कार्य आज त्यांना पाहायला मिळतंय आणि म्हणून ते बघितलं की त्यांना पश्चाताप होतोय आणि मग पटकन काहीतरी बोलून जातात, सगळं बिघडलंय, सगळं बदललंय, सगळं बदललंय, सगळं बिघडलंय, सृष्टी बदलली, सृष्टी बदलली, सगळं बदललंय, अशा पद्धतीने ते बोलून जातात. पण अंतःकरणपूर्वक जर विचार केला तर मला सांगा, जर त्रेतायुगामध्ये श्रीराम प्रभूंनी कार्य केलं, ते कार्य जर आजही आम्हाला पृथ्वीवर पाहायला मिळतंय तर पृथ्वी बदलली का? नाही ना, पृथ्वी बदलली नाही ना. द्वापार युगामध्ये जे भगवान श्रीकृष्णांनी कार्य केलं, जे पांडवांनी कार्य केलं, ती पांडवकालीन मंदिरं जर आजही आम्हाला पाहायला मिळतात तर द्वापार युगामध्ये जी पृथ्वी होती तीच पृथ्वी आहे ना. पंचभूत बदललेली नाही. त्यावेळेलाही आंब्याला आंबाच यायचा, चिकूला चिकूच यायचे. आमचा हात न लागता देवाच्या कृपेने तयार झालेले बरं का. आम्ही जे संकरित केलं त्याचा काही भरोसा नाहीये, त्याला काही पण कुठे पण कधी पण काही पण येऊ शकतंय. माणसाने जिथे बुद्धीचा वापर केलाय ना त्याला कुठे पण काही पण येऊ शकतंय, पण देवाने अजून ज्या पद्धतीने जे निर्माण केलंय ना ते त्याच पद्धतीने कार्य आम्हाला पाहायला मिळतंय. मग नक्की बदललं ते काय, बदलतंय ते काय, बदल झालेला पाहायला मिळतोय तो कशामध्ये?
माणसामध्ये बदल झालेला आहे, माणसाच्या वागण्यामध्ये बदल झालेला आहे, माणसाच्या जगण्यामध्ये बदल झालेला आहे. आणि तिथे जर परिवर्तन करायचं असेल ना तर त्यासाठी गाथा पाहिजे, गीता पाहिजे, ज्ञानेश्वरी पाहिजे, भागवत पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. परिवर्तन जर घडायचं आहे ना, आम्हाला जर बदलायचं आहे ना, तर आम्ही माऊली ज्ञानोबा वाचलेच पाहिजेत, जगद्गुरु तुकोबांचा अभ्यास केलाच पाहिजे. आम्ही संत शिरोमणी नामदेव महाराजांचा, संत शिरोमणी गोरोबा काकांचा, शांतीब्रह्म नाथ महाराजांचा अभ्यास आम्ही केलाच पाहिजे, त्यांना वाचलेच पाहिजेत आम्ही. जर आमच्यात बदल व्हावा असं वाटत असेल तर, आमच्यामध्ये परिवर्तन व्हावं असं जर वाटत असेल तर आम्ही गाथा, गीता आणि ज्ञानेश्वरी वाचलीच पाहिजे. आम्ही गाथा वाचतो पण माथ्यात जात नाही म्हणून परिवर्तन होत नाही. आम्ही गीता कोर्टात ठेवली आणि एवढा माणूस भ्रमिष्ट झालाय की कोर्टामध्ये खोटं बोलून हात ठेवून, म्हणजे गीतेवर हात ठेवून खोटं बोलतोय, गीतेवर हात ठेवून खोटं बोलतोय. बरं का? ज्या दिवशी प्रत्येकाच्या हृदयात असेल ना, ज्या दिवशी प्रत्येकाच्या माथ्यात असेल ना ती गीता, कोर्टातही ठेवायची गरज लागणार नाही, नाही लागणार. म्हणजे परिवर्तन जर घडलं पाहिजे असं वाटत असेल, आमच्यामध्ये बदल घडावा असं जर वाटत असेल तर आम्ही काय केलं पाहिजे? पूर्वीच्या कर्माचा त्याग केला पाहिजे, पूर्वीच्या विचाराचा त्याग केला पाहिजे. आणि तो जर त्याग करायचा असेल तर आज या कलियुगामध्ये, बरं का, सत्ययुगामध्ये ध्यान करणं ही साधना होती, त्रेतायुगामध्ये होम हवन ही साधना होती, द्वापार युगामध्ये कर्मकांडाला महत्व होतं, कलियुगामध्ये साधना जर असेल, साधन जर कुठलं असेल तर जगद्गुरु तुकोबा त्याची ओळख करून देत आहेत. नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही खोल, दोची अक्षरांचे काम उच्चारावे राम राम. नामामध्ये किती सामर्थ्य आहे, नामामध्ये किती पॉवर आहे. वाल्याचा वाल्मिक करण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे, दगड तारण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. आमच्याकडे कुठल्याही प्रकारची वासना असू द्या, कुठल्याही प्रकारचा विषय असू द्या, कुठल्याही प्रकारचे कुठलेही गुण असू द्या, सगळ्या गुणातून मुक्त होण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. सगळ्या कर्मातून मुक्त होण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. सगळ्या वासनांतून मुक्त होण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. आणि म्हणून मग आम्ही काय केलं पाहिजे? अखंड नामचिंतन केलं पाहिजे. म्हणून तर जनाबाई म्हणतात ना, दलिता कांडिता तुझं गाईना अनंता. तिकडे चोखामेळा म्हणतायत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. प्रत्येक कार्य करताना आमच्या मुखात काय पाहिजे? नामस्मरण पाहिजे. शेतावर असलो, बांधावर असलो, घरात असलो, नोकरीला असलो, प्रवासात असलो, अखंड जर भगवंताचं नामस्मरण जर आमच्या मुखामध्ये असेल ना, तर निश्चित आमच्याकडून परमार्थ घडेल, भक्ती घडेल, चांगल्या प्रकारची कर्म आमच्याकडून घडतील. किती सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. नामचिंतन जर आम्ही अखंड केलं तर त्याच्यामध्ये काय परिवर्तन होणार आहे, काय मिळणार आहे आम्हाला? साधं उदाहरण आहे बघा, रोजच्या पाहण्यातलं उदाहरण आहे, रोजच्या पाहण्यातलं बरं का. आपल्या घरामध्ये एखाद्या भिंतीला असं मातीचं घरटं असतंय बघा. जास्त दिवस कपडे नाही घातले तर कपड्याला पण काही वेळेला होतंय ना माऊली, नाही का? जास्त दिवस जर कपडे घातले नाही, तसेच जर लावून ठेवले तर त्यालाही ते घरटं पाहायला मिळतंय आपल्याला. भिंतीला असतंय, कुठे एखाद्या खांबाला असतंय, मातीचं घरटं असतंय नाही का? महिलांना जास्त माहिती असतील ते घरट, कारण घरटी फोडायचं काम कोण करतंय? घरात आहे हो का घरटी फोडायचं काम अधिक करून महिला ना. अहो घरातली स्वच्छतेची जबाबदारी त्यांच्यावर असते, झाडू तेच मारतात ना, साफसफाई तेच करतात ना, घरातल्या जाळ्या जुळ्या काढायचं काम तेच करतात ना, महिलाच करतात ना.